वटपौर्णिमा दिवशी या गोष्टी चुकूनही करू नका, पूजेचे फळ मिळणार नाही. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? लवकरच वटपौर्णिमा, आपल्या सगळ्यांचा आवडीचा सण येत आहे जवळ. तर या दिवशी आपण कुठले कामे करावेत किंवा कुठल्या रंगाची साडी नेसावी, कुठल्या रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या माहितीकरिता आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. वटपौर्णिमेच्या दिवसाचं महत्त्व काय आहे हे आपल्याला माहिती आहे. मात्र वटपौर्णिमेच्या दिवशी भक्तिभावाने काही गोष्टी करताना आपण ज्या गोष्टी करू नये असं सांगितलं आहे त्या गोष्टीही आपण करून बसतो आणि मग या दिवसाचं पुण्य पदरात पाडण्याऐवजी नको त्या गोष्टींचे भागीदार होतो. त्यामुळे वटपौर्णिमेला कोणत्या गोष्टी करणं टाळावं हे आपण पाहणार आहोत. वटपौर्णिमेला करू नका या गोष्टी. विवाहित स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतात. नटणं मुरडणं हे ओघाने येतच. मात्र नटताना चुकूनही काळे, निळे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालणं टाळावं. कपड्यांसोबतच विवाहित महिलांनी वटसावित्रीच्या दिवशी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालणं टाळावं. या दिवशी रंगीबेरंगी बांगड्या घालाव्या. तसेच काळ्या, निळ्या, सफेद रंगाचे वस्त्र घालू नयेत. त्याचबरोबर पुढे जाण्याआधी तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओ लाईक करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. तुम्ही स्वामींचे भक्त आहात अशी अपेक्षा करते. वटसावित्रीच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. हल्ली काही ठिकाणी वडाच्या तोडलेल्या फांद्या बाजारात पाहायला मिळतात. मात्र असं करणं शास्त्रानुसार चुकीचं मानलं गेलं आहे. असे केल्याने जीवनात अडचणी येऊ शकतात. वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्री व्रताची कथा वाचणे किंवा ऐकणे याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. असं केल्याशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे कोणत्याही कारणास्तव पूजा अर्धवट सोडू नका. गर्भवती महिला वटसावित्री व्रत ठेवू शकतात, पण वटवृक्षाची प्रदक्षिणा करणे टाळावे. याचबरोबर वटसावित्रीच्या पूजेत तुपाचा दिवा लावल्यास तो उजव्या बाजूला ठेवावा, तेलाचा दिवा डाव्या बाजूला ठेवावा. वटसावित्रीच्या पूजेसाठी त्यातील साहित्य नेहमी डाव्या बाजूला ठेवावे, ते अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही वटसावित्रीच्या पूजेला जाताना वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला इजा करू नये, त्याची फांदी तोडू नये. जर तुम्ही वटवृक्षाच्या फांदीची पूजा करणार असाल तर एक दिवस आधी म्हणजे आजच फांदी तोडून घरी आणा. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे परिधान कपडे करू नका.
काळे, निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानले जाते. या दिवशी लाल, हिरवा, पिवळा असा शुभ रंग परिधान करावे. वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा आदर करावा. वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा अपमान करू नका. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. सकाळी लवकर स्नान करून वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा घालावी. पूर्ण भक्ती आणि प्रामाणिकपणाने पूजा आणि व्रत करा. महिलांनी पूजेपूर्वी आणि दरम्यान काहीही सेवन करू नये. व्रत पाळणाऱ्या महिलांनी पाण्याचा एक थेंब किंवा अन्नाचा एकही दाणा घेऊ नये. वटसावित्री व्रताच्या वेळी पूजेनंतर फळे, सुकामेवा, मिठाई अर्पण करण्याचे नियम आहेत. आणि हरभरा धान्य प्रसाद म्हणून अर्पण करा आणि पूजेनंतर 12 ग्रॅमने उपवास सोडा. हरभरा खाल्ल्यानंतर सुकामेवा, मिठाई आणि भोग म्हणून दिलेली फळे खावीत. उपवास करणाऱ्या महिलांनी उपवासाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे धान्य खाऊ नये. अनेक ठिकाणी या दिवशी हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तूंचा वापर केला जातो. अशा स्थितीत हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तूंचा वापर केला जातो. अशा स्थितीत हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तू प्रसाद म्हणून खाऊ शकता. याशिवाय तांदूळ, डाळी आणि इतर पिठापासून बनवलेल्या वस्तूंचे सेवन करू नका. या दिवशी घरात अंडी, मांस, मासे आणि इतर तामसिक पदार्थ शिजवू नयेत. घरात अशा पदार्थाचे सेवन केल्याने देवांना राग येतो. त्यामुळे घरी उपवास असेल तर स्वयंपाकघरात तामसिक पदार्थ तयार करू नका. वटसावित्री व्रतामध्ये तुम्ही शुद्ध घरगुती मिठाई, हलवा किंवा पोळ्यांचे सेवन करू शकता. याशिवाय तुम्ही फळांचे सेवन करू शकता. वटसावित्री व्रत 2024ची तारीख ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी 21 जून रोजी सकाळी 7:31 वाजतापासून वटपौर्णिमा व्रत 2024 पूजेची शुभ वेळ, पूजेचा शुभ काळ 21 जून रोजी सकाळी 5:24 ते संध्याकाळी 10:30 वाजेपर्यंत असेल. वटसावित्री व्रताचे महत्त्व. वट सावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉनवर क्लिक करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. धन्यवाद.